ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जन्ममृत्यू ऑफिसमधील भ्रष्टाचार, अधिकारी, ऑपरेटर व एजंटवर तत्काळ कारवाई करण्यात यावी. जे कोणी दोषी आढळतील अशांना योग्य ते कायदेशीर कारवाई करावी व भ्रष्ट कर्मचाऱ्यांकडून सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांची होणारी पिळवणूक थांबवून त्यांच्या अडचणी लवकरात लवकर दूर कराव्यात, अन्यथा संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा मिनल दास, शहराध्यक्षा मनीषा कोळी, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप निंबाळकर, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, श्रेयस माने, महिला कार्याध्यक्षा जयश्री जाधव, सुनंदा सूर्यवंशी, सुनीता कारंडे, सिद्धम्मा तपले, जानका पाटील, रुक्मिणी चिल्लाळ, शिवलीला दुबलगुंडे, आंबा चलगेरी, आंबू मुंगळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड सोलापूर तर्फे माननीय आयुक्त साहेब, सोलापूर महानगरपालिका यांना निवेदन देण्यात आले की जन्म मृत्यू नोंदणी कार्यालयात मृत्यू दाखले, बाळाच्या नावाचे दाखले, विवाह नोंदणी दाखले, दुरुस्तीचे दाखले असे मिळून कमीत कमी एक 10 ते 15 हजार दाखले प्रलंबित आहेत. आणि हे प्रलंबित दाखल्यामागचं कारण म्हणजे त्या कार्यालयातील भ्रष्टाचार. तेथील कर्मचारी हे एजंटामार्फत पैसे घेऊन दाखले देण्याचं काम करत आहेत. त्याची तक्रार आज संभाजी ब्रिगेड तर्फे देण्यात आलेली आहे. जर हे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कारवाई नाही झाली आणि तेथील सर्व हा कारभार गैरप्रकार बंद नाही झाला तर संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची नोंद महापालिका आयुक्तांनी घ्यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.